ठाण्यात जी जी एज्युकेशन पॅरामेडिकल सायन्स येथे संभाजी ब्रिगेड व आरपीआय गवई गट इतर सामाजिक समविचारी संघटना यांची पत्रकार परिषद पार पडली. सर्वप्रथम महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून महामानवांना अभिवादन करण्यात आले. ठाणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महापौर कसा असावा, नगरसेवक कसा असावा व निवडणुकीला कसे सामोरे जावे व ठाणेकरांच्या मूलभूत गरजा व सुविधा याविषयी चर्चा करण्यात आली. त्याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार, आरपीआयचे डॉक्टर संदीप खांबे, गवई गटाचे महाराष्ट्र संघटक डॉक्टर गौतम गोसावी बोलताना या पत्रकार परिषदेत इतर समविचारी कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
बघा, सामाजिक पक्ष आमचा जो राजकीय पक्ष संभाजी ब्रिगेड पक्ष आहे, त्याचप्रमाणे आमचे सामाजिक अनेक संघटना आहेत. तर आम्ही या सर्वांनी एक महासंघटन बनवून चांगल्या प्रतिनिधींना, चांगल्या उमेदवारांना, ज्यांचं 25 वर्ष सामाजिक काम झालेलं आहे, अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा आणि स्वतः आम्ही असे उमेदवार उतरवत आहोत मैदानामध्ये. आणि इतर कुठल्या पक्षातील, मग पक्षाला आमचा कुठला पाठिंबा नसणार आहे, परंतु त्याच्यात जर चांगले प्रतिनिधी असतील तर त्या चांगल्या प्रतिनिधींचा 25 वर्षाचा बायोडाटा बघून त्यांनी ठाणे शहराच्या जडणघडणसाठी, ठाणे शहरातील सामाजिक प्रश्नांसाठी, विकासाच्या प्रश्नांसाठी, ठाणे शहरातील पर्यावरण आणि स्वच्छतेच्या प्रश्नांसाठी त्यांनी काम केलेलं असलं पाहिजे, अशा उमेदवारांना आम्ही पाठिंबा देणार आहोत. आम्ही स्वतः देखील उमेदवारी घेणार आहोत. मग ती आमची सामाजिक संघटनेची असो, राजकीय पक्षातून असो, परंतु भूमिका ही आमची ठाण्यातील स्थानिक उमेदवार आणि ज्या उमेदवारांना अन्याय झाले, ज्यांना पक्षातून तिकीट मिळालेले आहे परंतु काम चांगलं आहे, अशाही उमेदवारांना आम्ही उमेदवारी देणार आहोत.
संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही.
नाही, आनंदाची गोष्ट ही आहे की समविचारी पक्ष जर एकत्र येऊन जर या निवडणुकी लढवत असेल तर पाठिंबा नक्कीच आम्ही पक्ष, मग राजकीय पक्ष असो की नवीन पक्ष असो, त्यांना देणारच. कारण की जे प्रॉब्लेम किंवा जी समस्या ज्या आम्हाला दिसत आहे तर हे ते दूर होणं गरजेचं आहे आणि यासाठी तो लढा सुरूच राहील. सार्वजनिक प्रश्न असेल, जे त्यांचं काम होते ते स्पीडनी काम होत नाही, स्लो पद्धतीने ते काम होते आणि त्याला गती दिलं तर म्हणजे ट्रॉफिक किती वाढलेलं आहे, सगळीकडे जातो, ट्रॉफिक वाढलेलं आहे, त्यामुळे बस असेल किंवा रिक्षे असेल, इतर काही वाहनं असेल, खूप अडचण होते आणि त्यामुळे प्रदूषण फार पसरलेलं आहे आणि प्रदूषणामुळे येत्या काही वर्षामध्ये दिल्लीसारखं वातावरण, मला असं वाटतं की दिल्लीसारखं वातावरण इथे येऊ नये.
2017ला निवडणुकांमध्ये जे उपक्रम यांनी सुरू केले ते अजून 2025 झाले तरी यांचे पूर्ण झालेले नाही. म्हणजे केवळ फाईल वाढवायचा, बजेट वाढवण्याचं काम त्या माध्यमातून होत आहे. पारदर्शकता नाही आहे, अधिकाऱ्यांवर कुठला अंकुश नाही आहे. आताच काही एका अधिकाऱ्याने म्हणतात की रस्ता रुंदीकरणातील जे फ्लॅट्स होते ते फ्लॅट त्याने ज्यांचा संबंध नाही अशा लोकांना ते देऊन टाकले, आंदण दिल्यासारखे देऊन टाकले आणि ते आताही जे जे रस्ता रुंदीकरणात घरे गेले त्यांना अजूनपर्यंत अद्याप घरं मिळालेली नाही आहेत. म्हणजे हा जो स्वैराचार भ्रष्टाचार सुरू आहे हा ठाणे शहरातून थांबवायचा आहे. म्हणून आमच्यासारखे प्रतिनिधी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या पक्षाच्या माध्यमातून आणि सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आम्ही एक झालेलो आहोत. आम्हाला देखील कुठल्या पक्षाने जरी उमेदवारी दिली, आमच्या बरेच पक्ष आमच्या असतात बरोबर, तरी पण आम्ही ह्या ठाणे शहराच्या सगळ्या नियोजनासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही त्यांना त्यांच्या उमेदवारांना पाठिंबा देणार आहोत, त्यांना पाठिंबा देणार नाही आहोत पक्षाला. आम्ही संभाजी ब्रिगेड पक्षाच्या माध्यमातून त्याचप्रमाणे सामाजिक संघटना, मग महाबोधी आंदोलनाची असो, शैक्षणिक संघटना मग आमचे गोसावी साहेबांची असो, अशा माध्यमातून इथे समोर बरेचसे सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते येऊन बसलेले आहेत. त्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आमची भूमिका ठाणे शहरासाठी देणार आहोत आणि चांगले उमेदवार आम्ही विविध वार्डामध्ये देऊन ठाणे शहरातील सुद्धा नागरिकांना आवाहन करतो. ठाणे शहरातील आमच्या मजबूत बहिणी म्हणजे ज्या आमच्या हिरकणी बहिणी यांना आवाहन करतो की तुम्ही चांगला उमेदवार बघून आपल्या मतदान करा. मतदानामध्ये पैशाचं वाटप होतं, खैरातींचं वाटप होतं, खाद्य अन्न आणि दारूचं वाटप होतं. परंतु तरुणांना देखील आव्हान आहे की 51 रुपये तुम्ही देवाच्या देवाऱ्यात ठेवून या ठाणे शहराच्या अस्तित्वासाठी, ठाणे शहरातील महाराष्ट्राच्या विचारांच्या अस्तित्वासाठी, महापुरुषांच्या विचारांच्या अस्तित्वासाठी तुम्ही तुमच्या डोक्याने उघड डोळ्याने मतदान करा असे ते आम्ही ते घोषित करतो.